नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? छान पॉझिटिव्ह विचार करत आहात ना? निगेटिव्ह विचार मनात येत नाही येत ना? तर आजचा तुमचा दिवस छान जावो, मजेत जावो, स्वामींची कृपा तुमच्यावर अखंड राहो, घरात तुमच्या सुखसमृद्धी लाभो, तुमची मुलं छान उत उत्तम मार्कांनी उत्तीर्ण होत, अशा अनेक इच्छा मी तुमच्यासाठी व्यक्त करते. आणि आता मी अध्याय बत्तीसावा वाचायला घेते आणि मी वाचते, तुम्ही ऐका. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय बत्तीस, नवनाथांचे वर्णन. नवनाथांचा वृत्तांत. श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्य चरणांना स्पर्श करून मी त्यांना प्रश्न केला, महाप्रभू, नवनाथ या नावाने प्रसिद्ध असलेले सिद्धयोगी सर्व श्रीदत्त प्रभूंचेच अंशा अंशावतार आहेत असे मी ऐकले होते. त्यांच्याविषयी सविस्तर माहिती आम्हास द्यावी अशी श्रीचरणी नम्र प्रार्थना. श्री नवनाथांचे नाव ऐकतानाच श्रीपाद प्रभूंच्या दोन्ही नेत्रांमधून अमृतवृष्टीचा प्रवाह बहिर्मुख होऊन सृष्टीवर पडत असल्यासारखे वाटले. त्यांच्या दृष्टीतून प्रेमचैतन्य प्रवाहित होत होते. ते अत्यंत आनंदाने म्हणाले, श्रोत्यांनो, मच्छेंद्र, गोरक्ष, जालंधर, गहिनी, अडभंग, चौरंग, भर्तरी, चरपट आणि नागनाथ हे नवनाथ आहेत. त्यांच्या स्मरणमात्रानेच शुभफल सिद्ध होते. श्री दत्तप्रभूंची कृपा नवनाथांचे स्मरण करणाऱ्यावर अपार असते. कलियुगाच्या प्रारंभापूर्वी श्रीकृष्णाने उद्धवासारख्या महान भक्ताबरोबर तसेच समस्त यादवांबरोबर चर्चा करून आज नवनाथ या नावाने जाणले जाणाऱ्या नवनारायणांचे स्मरण केले. ऋषभ चक्रवर्तीला शंभर पुत्र होते. त्यातील नारायण अंशाने जन्मलेल्या नऊ जणांना नवनारायण म्हणतात. त्यांची नावे कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, अविर्होत्र, द्रुमिल, चमस, करभजन अशी होती. हे सगळेच अवधूत स्थितीमध्ये राहणारे सिद्ध पुरुष होते. माझ्या आज्ञेप्रमाणे या नवनारायणांनी धर्मसंस्थापनार्थ नवनाथ या नामरूपाने पृथ्वीवर पुन्हा अवतार धारण केला. प्रथम पुत्र कवी हा मच्छिंद्रनाथ या नावाने जन्मला. हरी गोरक्ष या नावाने जन्मला. अंतरिक्ष जालंधर नावाने जन्मला. त्या यांच्या शिष्यरूपाने प्रबुद्ध कनिफा या नावाने जन्मला. पिप्पलायन चरपटनाथ या नावाने जन्मला.
अविर्होत्र हा नागेशनाथ या नावाने जन्मला. द्रुमिल हा भर्तरीनाथ या नावाने जन्मला. चमस रेवणा रेवणा रेवणनाथ रूपाने आणि करभाजन गहिनीनाथ या नावाने जन्मला. सृष्टीवर अनेक स्थानी काही कारणास्तव ब्रह्मदेवाचे वीर्य पडले. त्यापासून अनेक ऋषी जन्मास येतील असे व्यास महर्षींनी आपल्या भविष्य पुराणात सांगितले होते. उपरिचर नावाचा एक वसू होता. त्याने एकदा उर्वशीला पाहिले आणि तो अत्यंत मोहित झाला. त्यावेळी त्याचे वीर्य द्रवून यमुनेच्या पाण्यात पडले. ते एका मासोळीने गिळले. या मत्स्यापासून मच्छिंद्रनाथाचा जन्म झाला. कामदेव मन्मथाला शिवाने क्रोधित होऊन आपल्या ललाटाग्नीने जाळून भस्म केले. त्या भस्मामध्ये सूक्ष्मरूपाने मन्मथाचा आत्मा होता. बृहद्रा बृहद्रथाने जेव्हा यज्ञ केला त्या गृह यज्ञकुंडातून जालंधरनाथांचा आविर्भाव झाला. रेवा नदी म्हणजेच सध्याची नर्मदा नदी, या नदीमध्ये पडलेल्या ब्रह्मवीर्यापासून रेवणसिद्धांचा जन्म झाला. एकदा थोडे ब्रह्मवीर्य एका नागाच्या शिरावर पडले. ते भक्ष्य समजून नागिणीने खाऊन टाकले. त्या योगाने ती नागिण गर्भवती झाली. त्याचवेळी जनमेजय राजा सर्व नाग सर्पांना नष्ट करण्यासाठी सर्पयाग करीत होता. ब्राह्मणांच्या मंत्रोच्चाराबरोबर शेकडो सर्प नाग यज्ञकुंडात येऊन पडू लागले. या महाभयंकर सर्पयागापासून वाचण्यासाठी तक्षकाच्या मुलीस एका मोठ्या वडाच्या झाडाच्या बुंध्यातील बिळात लपविले गेले. त्या गर्भपिंडातून अविर्होत्रांचा जन्म होणार असल्याने त्या अंड्यास त्या बिळात ठेवून तक्षकाची मुलगी स्वस्थानी निघून गेली. यक्ष यथासमयी त्या अंड्यातून वटसिद्ध नागनाथाचा जन्म झाला. मच्छिंद्रनाथ देशसंचार करीत असताना एका स्थळी त्यांचा मुक्काम होता. त्यांच्या दर्शनासाठी अनेक लोक येत असत. एका वांझ स्त्रीने मच्छिंद्रनाथांना नमस्कार केला व आपली व्यथा सांगितली. नाथांनी भस्म मंत्रून दिले, परंतु त्या स्त्रीने ते अविश्वासाने उकिरड्यावर फेकून दिले. त्या भस्माच्या अमोघ अशा शक्तिसं शक्तिसंपन्नतेने त्यामधून गोरक्षनाथांचा जन्म झाला. पार्वतीच्या विवाहसमयी पौरोहित्य करणारे ब्रह्मदेव तिचे अप्रतिम लावण्य पाहून तिच्यावर मोहित झाले आणि त्यांचा वीर्यस्राव झाला. या कृत्याची त्यांना अत्यंत लाज वाटली आणि त्यांनी ते वीर्य आपल्या मांडीस पुसून टाकले. त्या क्षणीच त्या वीर्याचे साठ हजार भाग झाले आणि त्यातून वालखिल्य या नावाचे साठ हजार ऋषी जन्मास आले. त्यातून थोडा भाग उरला होता. तो कचरा समजून भागीरथी नदीत फेकला गेला. तो कचरा नदीतील गवतात अडकून तिथेच राहिला.
त्यामध्ये पिप्पलायनचा आत्मा शिरला आणि चरपटनाथाचा जन्म झाला. कोलिक मुनींनी त्यांच्या पर्णकुटीतून बाहेर जाताना आपले भिक्षापात्र पर्णकुटीच्या बाहेर ठेवले. भर्तरी या शब्दाचा अर्थ भिक्षापात्र असा होतो. त्या पात्रातूनच एका नवनाथाचा जन्म झाला. यामुळे त्यांचे नाव भर्तरीनाथ असे पडले. हिमालयातील एका पर्वतावरील घनदाट अरण्यात एक हत्ती झोपला होता. एकदा ब्रह्मदेव सरस्वतीवर मोहित झाले आणि त्यांचे वीर्य द्रवित होऊन खाली पडले. ते झोपलेल्या हत्तीच्या कानात पडले. त्या कानातूनच ब्र प्रबुद्धाला जीवन प्राप्त होऊन त्याने जन्म घेतला. कानातून जन्म घेतल्याने या नाथाचे नाव कर्णकनिफा पडले असे पडले. गोरक्षकाने संजीवनी मंत्राचा जप करीत मातीमध्ये एक मनुष्याकार आकृती काढली. त्या आकृतीतून करभाजनाला त्या संजीवनी मंत्राच्या साह्याने जीवन प्राप्त झाले आणि त्याने गहिनीनाथ या नावाने अवतार धारण केला. श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार या नवनारायणांनी आपले स्थूल शरीर मंद पर्वतावर समाधी अवस्थेत सांभाळून ठेवले आणि अंश अवताराने नवनाथ नामरूपाने पृथ्वीवर जन्म घेतला. धर्मसंस्थापनेचे महान कार्य करण्यासाठीच या नवनाथांचा अवतार झाला होता. श्रीपाद प्रभूंचे हे नवनाथांच्या जन्मासंबंधीचे आश्चर्यजनक विवेचन ऐकून आम्ही मंत्रमुग्ध होऊन गेलो होतो. आम्ही प्रभूंच्या चरणी वंदन करून त्यांचा जय जयकार केला. यानंतर मी प्रश्न केला, प्रभू, नवनाथांचे अवतार हे नवनारायणांचे अंश अवतार आहेत असे आपण सांगितलेत. नवनाथ आणि नवनारायण यामध्ये काही फरक आहे काय? आमच्याकडे आपल्या दिव्य प्रेमळ दृष्टीने पाहत श्रीपाद प्रभूंनी मंदहास्य केले आणि म्हणाले, श्रोत्यांनो, समस्त सृष्टीच्या महासंकल्पाचे स्वरूप मीच आहे. देवी देवतांनी कार्य करण्याचे संकल्पसुद्धा माझ्या महासंकल्पाचेच अंशमात्र असतात. या अंशमात्र संकल्पांना थोडेफार स्वातंत्र्य असते. हे स्वातंत्र्य शेतातील झाडाला दोरीने बांधलेल्या गायीस चरण्यासाठी जेवढे स्वातंत्र्य असते तसेच आहे. तसेच धर्मसूत्रांना अनुसरून अंशावतारांना स्वेच्छा दिली जाते. संकल्प मात्र मूळ तत्वातूनच येतात. त्यांचे योग्य प्रकारे नियंत्रण करणे हे अंशावतारातले कार्य असते. कोणतीही समस्या निर्माण झाल्यास अंशावतार त्या समस्येच्या निराकरणासाठी मूलतत्वाकडे निवेदन घेऊन येतात. मूलतत्वाकडून अनुमती घेऊन जीवांचे कल्याण करतात. या अंशावतारात राग, लोभ, मदमत्सर, अहंकार असे मानवी दुर्गुण नसतात. यामुळे मूलतत्वाची कार्यसमर्थता अंशावतारात सुद्धा आढळते. या कारणामुळे अंशावतार आणि पूर्णावतार यात काही फरक नसतो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय बत्तीस समाप्त. नमस्कार.